नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील कांदा बाजारभावाचा भाव कसा असणार, येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये काय बदल होणार, काय आहे सविस्तर चर्चा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभावामध्ये मोठी चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढणार का, काय आहे सविस्तर चर्चा. येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ आपल्याला अपेक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये कांदा जो आहे 3000च्या पार जाणार का, काय आहे सविस्तर चर्चा. येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव खरंच वाढणार का, शेतकऱ्यांच्या मनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. कारण का ऑगस्ट 2024चा विचार जर केला तर ऑगस्टमध्ये कांदा 3500 4000 रुपये प्रति क्विंटल गेलेला होता. परंतु आता बघा, जर आपण आत्ताचा 2025चा विचार केला, जुलैमध्ये सर्वोत्तम बाजारभाव 2500 रुपये आहे. मग ऑगस्टमध्ये जो कांदा 3000च्या पार गेलेला होता मागच्या वर्षी, तो यावर्षी जाणार का, काय आहे सविस्तर चर्चा. महाराष्ट्रात का कांदा बाजारभाव वाढत नाही आणि ऑगस्टमध्ये कांदा बाजारभाव वाढला तर किती वाढणार, याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेलो आहे. गेल्या काही दिवसांपासून कांदा बाजारभावामध्ये स्थिर आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. सर्वाधिक बाजारभाव जो मिळतो आहे सोलापूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, या ठिकाणी सर्वोत्तम बाजारभाव जर बघितला 15 ते 25 रुपये आपल्याला कांदा बाजारभाव मिळत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव वाढणार आहे, याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून कांद्याला मोठ्या प्रमाणात आवक मिळत आहे. दुसरं म्हणजे जो आपल्याला इंटरनॅशनल ट्रेडिंग आहे, इंटरनॅशनल ट्रेडिंगचा अभ्यास जर केला तर इंटरनॅशनल ट्रेडिंगमध्ये महाराष्ट्रातील कांदा सध्या टॉपला आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्राच्या बाहेर आणि देशाच्या बाहेरसुद्धा महाराष्ट्राच्या कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातून दुबईला सर्वात जास्त कांदा जात आहे, त्याचबरोबर बांगलादेशला सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा जात आहे. आता कांदा बाजारभाव वाढण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे इंटरनॅशनल ट्रेडिंग. इंटरनॅशनल ट्रेडिंगचा विचार जर केला तर बांगलादेशामध्ये महाराष्ट्राच्या कांद्याला सर्वात टॉप बाजारभाव मिळत आहे. त्याच्या कंपेअरमध्ये पाकिस्तान आणि चायनाचा कांदा स्वस्त दरात आहे, तरीसुद्धा आपल्याला बांगलादेश असेल किंवा दुबई असेल या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या किंवा इंडियाच्या कांद्याला मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर महाराष्ट्रातील कांदा हा 15 ते 25 रुपये आहे, परंतु आता हा कांदा 25 ते 35 रुपयाकडे शिफ्ट होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशांतर्गत वाढलेली मागणी. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे इंटरनॅशनल बाजारभावामध्ये महाराष्ट्राच्या कांद्याला मिळालेली मागणी. हे दोन कारणं अशी महत्त्वाची कारणं आहे. त्याचबरोबर तिसरं कारण म्हणजे महाराष्ट्रातसुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी चाळी स्टॉक केलेला आहे, त्याच्यामुळे आता कांद्याचा तुटवडा, कृत्रिम तुटवडा आता जाणवत आहे. सध्या मार्केटमध्ये जो कांदा येतो आहे तो 2 नंबर किंवा जो खराब कांदा आहे, लवकर खराब होईल असा कांदा शेतकरी मार्केटमध्ये आणत आहे. चांगला कांदा जो मार्केटमध्ये येणार आहे हा दिवाळीच्या आधी सप्टेंबरमध्ये हा कांदा शेतकरी चाळी फोडण्यास सुरुवात करत असतात. व्यापारी वर्गाचा विचार जर केला तर व्यापाऱ्यांचा स्टॉक आता बऱ्यापैकी बाहेर काढलेला आहे. कारण का बघा, भारताचा कांदा आता 23,290 रुपये प्रति टनाने विकला जात आहे. साधारणतः 24-25 रुपये प्रति किलोप्रमाणे महाराष्ट्राच्या बाहेर हा कांदा जात आहे. महाराष्ट्रातील कांद्याचा विचार जर केला तर येत्या काही दिवसामध्ये 25 ते 35चा बाजारभाव होण्यास काही अडचण नाही. कांद्याची मागणी असेल, पुरवठा असेल, आवक असेल, कांदा निर्यात असेल, या 4 ते 5 गोष्टींमध्ये महाराष्ट्राच्या कांद्याला मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कांद्याची लेटेस्ट अपडेट असतील, कांदा बाजारभाव असतील, सविस्तर चर्चा असेल, तसेच कांद्याची रोजचा हमी बाजारभाव असेल, याविषयी आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज अपडेट घेऊन येत असतो. चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा 15 ते 22 रुपयेपर्यंत आलेला आहे. परंतु आता लासलगाव असेल, त्याचबरोबर कळवण असेल, दिंडोरी असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, अमरावती असेल, पनवेल असेल, मुंबई असेल, पुणे असेल, सर्व ठिकाणी कांदा जो बाजारभाव आहे तो 3000च्या पार जाणार आहे. ही आताची लेटेस्ट घडीची न्यूज आहे. कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट अशी आहे. सध्या 15 ते 25 रुपयाच्या घरात कांदा बाजारभाव स्थिर आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील कांदा मागणी असेल, त्याचबरोबर सरकारचे बदललेलं इंटरनॅशनल धोरण असेल, या सर्व परिस्थितीमध्ये गेल्या काही महिन्यामध्ये आपण जर बघितलं तर बऱ्याच देशांबरोबर भारताचा व्यापारी करार स्थगित झालेला होता, कारण युद्धाचं वातावरण तयार झालं होतं. त्याचबरोबर इस्रायल असेल, इतर देशांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रान्सपोर्ट बंद होतात. आता ट्रान्सपोर्ट निवळला आहे आणि आता सगळीकडे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.